नरेंद्र वानखडे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा मंचकावर यावं. आंबेडकर महाविद्यालयाचे प्राचार्य पायसर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. डॉक्टर पूनम वानखडे सुद्धा मंचकावर उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर पंकज बाकडे सुद्धा या मंचकावर उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर विनीत अवसरमोले सुद्धा मंचकावर उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर कमल राऊत हे सुद्धा विचारमंचावर उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर नरेंद्र तायडे सुद्धा या मंचकावर विराजमान झालेले आहेत.
डॉक्टर रक्षंदा देवपारे.
डॉक्टर रक्षंदा देवपारे हे सुद्धा या विचारमंचावर उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर अश्विनी गोंडाने सुद्धा या मंचकावर उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर प्रशिक वानखडे सुद्धा या मंचकावर उपस्थित झालेले आहेत. आणि आजच्या या राष्ट्रीय आंबेडकरी कलावंत प्रबोधन परिषद अमरावती यांच्या विद्यमानाने जो कालकथित कवी गायकांचा या ठिकाणी स्मृतिगंध सोहळा संपन्न केलेला आहे, त्या संपन्न सोहळ्यामध्ये या राष्ट्रीय कलावंत प्रबोधन परिषदेच्या गायकांनी या ठिकाणी गीत गायनाचा कार्यक्रम केलेला आहे. आमचं दुसरं सत्र आजच्या कार्यक्रमाचे आंबेडकरी मार्चचे प्रणेते तथा बौद्धांच्या OBC आरक्षणाचे प्रवक्ते, प्रसिद्ध आंबेडकरी विचारवंत व लेखक मान्य रमेशजी जीवनेचं व्याख्यान आपण या ठिकाणी ऐकलेलं आहे. आणि तिसरा टप्पा आमच्या अमरावती शहरातील, या अमरावती शहरातील जे प्रख्यात सुप्रख्यात असे डॉक्टर आहेत त्यांचा स्वागत समारंभ, सत्कार समारंभ आम्ही या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, हे केलेला आहे. त्यांच्या प्रमुख पाहुण्या माननीय सन्माननीय कीर्तिताई अर्जुन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भारत सहारेजी या ठिकाणी आलेले आहेत. गोपाळजी इंगळेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अजून म्हटलं उपस्थित झालेले आहेत.
उपस्थिती
भारत सहारेसुद्धा उपस्थित झालेले आहेत. इंजिनियर गोपाल इंगळेसुद्धा उपस्थित झालेले आहेत आणि प्रसेनजित सरदारसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नयन मुंडेसुद्धा उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी या डॉक्टर लोकांचा प्रमुख आम्ही या सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे की जे समाजामध्ये सामाजिक ज्या भावना असतात, सामाजिक जे दुखणं असतं, त्या सामाजिक भावनांना अभिसरणाची जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यासाठी लोकांना आपल्याकडून कशी मदत होईल, लोकांच्या मनातील दुःख दूर कसं करता येईल, म्हणजे शारीरिक व्याधीबरोबर मानसिक व्याधीसुद्धा कशा दूर करता येईल, या प्रमुख हेतूने डॉक्टर मंडळी नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात. या उदात्त हेतूने आणि त्यांचं कार्य पाहून ते खरंच सत्काराला पात्र आहेत म्हणून त्या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमचे स्वागताध्यक्ष आदरणीय नंदुभाऊ शिरसाट यांनीसुद्धा या ठिकाणी यावं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कवी क्रांतिभूषणजी खडसे, राष्ट्रीय अवॉर्डी, त्यांनीसुद्धा या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. आणि त्या ठिकाणी नंदुभाऊ शिरसाट आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी क्रांतिभूषण खडसे यांनी या ठिकाणी यावं.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सन्माननीय कीर्तिताई अर्जुन यांचं पुष्पगुच्छ शॉल देऊन त्यांनी स्वागत करावं. आदरणीय कीर्तिताईजी अर्जुन यांचं स्वागत करण्याकरता आमचे स्वागताध्यक्ष आदरणीय नंदुभाऊ शिरसाट आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कवी क्रांतिभूषणजी खडसे हे येतील. या इकडे या. बस. या नंदुभाऊ. नंदुभाऊजी शिरसाट सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असणारा युवक, नेहमी सामाजिक सेवेमध्ये नेहमी अग्रेसर असतो. समोर समोर आहे, समोर समोर. नंदुभाऊ हात लावा. आदरणीय आंबेडकर महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पायस सर यांचंसुद्धा शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करतील. कमलाकर पायस सर यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन आदरणीय नंदुभाऊ शिरसाट आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कवी क्रांतिभूषणजी खडसे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय राजाभाऊ गडलिंग कुठेही असतील तरी त्यांनी या ठिकाणी या मंचकावर यावं, कृपया नम्रतेची सूचना. आदरणीय क्रांतिभूषणजी खडसे आणि नंदुभाऊ शिरसाट आदरणीय प्राचार्य पायस सरांचं स्वागत करताना.
उषा गजबी. उषा गजबी आलेले आहेत.
आदरणीय डॉक्टर उषा गजबे या ठिकाणी आलेले आहेत, कृपया त्यांनी या मंचावर विराजमान व्हावं, त्यांना नम्रती सूचना. आदरणीय डॉक्टर उषाताई गजबे आले. आता नाव सांगा डॉक्टरचे. आदरणीय डॉक्टर उषाताई गजबे यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांना सत्कारित करण्यात येतील. आदरणीय नंदुभाऊ खडसे आपला शिरसाट आणि क्रांतिभूषणजी खडसे, त्याचबरोबर राजाभाऊ गडलिंग. जा.
येऊन जा ना मॅडम, चालू आहे.
डॉक्टर उषाताई गजबे यांचं पुष्प आणि शॉल देऊन या ठिकाणी स्वागत करताना आजचे स्वागताध्यक्ष आदरणीय डॉक्टर नरेंद्रजी वानखडे यांचंसुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ शॉल देऊन या ठिकाणी त्यांचा स्वागत करण्यात येईल.
स्टेजवर आहे डायरेक्ट.
सर्वांना परिचित असलेले, सुपरिचित आणि सर्वांना मदत करणारे डॉक्टर नरेंद्रजी वानखडे.
नंदुभाऊ.
इकडून उभं राहायचं नंदुभाऊ. आदरणीय डॉक्टर पंकजजी बागडे ते सुद्धा या ठिकाणी येतील, त्यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी नंदुभाऊ शिरसाट आणि क्रांतिभूषणजी खडसे ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
भावना.
सन्माननीय डॉक्टर भावना सोनटक्के यांचे वडील या ठिकाणी येतील.
यांचे वडील. आलेले आहेत.
आलेले आहेत. त्यांचंसुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन स्वागत करण्यात येईल.
नरेश तायडे.
हो, येऊ द्या ना. यानंतर डॉक्टर नरेश तायडे ते सुद्धा या ठिकाणी येतील. पीडियाट्रिक आणि बालरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या सेवा खूप सुंदर अशा आहेत. त्यांनीसुद्धा या ठिकाणी यावं. हो, लोकांनी या संदर्भात कंजूशी करू नये, टाळ्यांचा जरा आपण गजर करावात. डॉक्टर नरेश तायडे यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. यानंतर डॉक्टर कमल राऊत ते या ठिकाणी येतील. यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. डॉक्टर पूनम वानखडे यासुद्धा या ठिकाणी येतील. डॉक्टर कमल राऊत यांचंसुद्धा या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतील. डॉक्टर पूनम वानखडे यासुद्धा या ठिकाणी येतील. त्यांचंसुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन स्वागत करण्यात येईल. नंदुभाऊ शिरसाट आणि कवी क्रांतिभूषणजी खडसे, राजाभाऊ गडलिंग. हा. यानंतर डॉक्टर रक्षंदा देवपारे त्यासुद्धा या ठिकाणी येतील. त्यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. डॉक्टर अश्विनी गोंडाने डेंटिस्ट आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी येतील. त्यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. डॉक्टर विनीत अवसरमोल ते सुद्धा या ठिकाणी येतील. त्यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन आजचे स्वागताध्यक्ष नंदुभाऊ शिरसाट आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष क्रांतिभूषणजी खडसे हे करतील अशी मी सूचना करतो. त्यानंतर डॉक्टर सरोज पिल्लेवान ते सुद्धा या ठिकाणी येतील. त्यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. आदरणीय नंदुभाऊ शिरसाट, आदरणीय क्रांतिभूषणजी खडसे. अजून विचारून घ्या.
डॉक्टर प्रशिक वानखडे झालं आहे का?
नाही ना, नाही झालं.
डॉक्टर प्रशिक.
नाही.
प्रशिक वानखडे.
डॉक्टर प्रशिक वानखडे या ठिकाणी येतील. त्यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन आजचे स्वागताध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी क्रांतिभूषण खडसे स्वागत करतील. विचारून पाहते इथेच असलं तर.
आता भारत सहारेचं घ्या आणि इंजिनियर गोपाल.
आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय भारत सहारे यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी आजचे स्वागताध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी क्रांतिभूषण खडसे, बौद्ध धम्म प्रचार समिती भीमटेकडीचे अध्यक्ष आहेत आदरणीय भारतजी सहारे.
प्रचार समिती भीमटेकडीच्या.
विविध कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो.
आदरणीय इंजिनियर गोपाल इंगळे हे सुद्धा भीमटेकडीच्या याचे सचिव आहेत. त्यांच्या हातून सुद्धा फार मोठे असे सामाजिक धार्मिक धार्मिक कार्य होत असतात. कृपया त्यांचंसुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष स्वागत करतील. आदरणीय प्रसेनजित सरदार बिल्डर्स यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी आजचे स्वागताध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष
जुना मित्र आहे प्रसेनजीत.
स्वागत करतील अशी मी त्यांना सूचना करतो. प्रसेनजित सरदार.
साहेब, जय भीम.
आले की?
स्टेजवर.
आदरणीय मनोज राजा.
बोलावून घ्या.
आले, स्टेजवर आहे.
त्यांचे सत्कार करताना आता.
गोसावी साहेब यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी क्रांतिभूषण खडसे आणि आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष नंदभाऊ शिरसाट हे शॉल देऊन करतील. त्याचबरोबर आजच्या ज्यांच्या संघ दुय्यमचा खास सुरेख असा संगम घडून आलेला मुकाबला आहे, त्या आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका शुभांगीताई वानखडे त्यांनीसुद्धा स्टेजवर यावं. त्यांचासुद्धा या ठिकाणी आजचे स्वागताध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष
शुभांगीताई आल्या का?
पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन त्यांचं स्वागत करतील.
पायस सरांचं घेऊन घ्या ना. नाही, स्वागत नाही झालं.
घेतला ना?
त्या आल्या.
झालं, विचारून घ्या. झालं ना पण?
यायचं तुम्हाला माहीत असेल ना?
विचारून घ्या.
विसरलं वगैरे. बरं, जय भीम साहेब. जय भीम, जय भीम.
साहेब.
जय भीम. शाल, शाल, शाल दिली ना आपण अतिकला?
आदरणीय आमचे वानखडे साहेब यांचंसुद्धा पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी आजचे स्वागताध्यक्ष PM Wankhede आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी क्रांतिभूषणजी खडसे त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान करतील अशी मी त्यांना सूचना करतो.
PM Wankhede.
आदरणीय PM Wankhede साहेब आमचे जावई आहेत ते.
अच्छा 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 माझे मोठे भाऊ आहेत.
हां.
या दादा, तिकडून या.
आजच्या महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका शुभांगीताई वानखडे या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचंसुद्धा पुष्पगुच्छ शॉल देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येईल.
करून घ्या, करून घ्या, कारण की सामाजिक
यानंतर माझ्या सहचारिणी सन्माननीय उमाताई जवंजाळ यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष हे स्वागत करतील. त्या माझ्यासोबत शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून मला साथ देतात आणि या समाजाचा गाडा ओढण्यासाठी मला नेहमी त्यांची मदत असते आणि त्यांचं सहकार्य असते. त्यांचंसुद्धा या ठिकाणी शॉल व पुष्पगुच्छ देऊन आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय नंदुभाऊ शिरसाट आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय राष्ट्रीय अवॉर्डी, दोन दोनदा राष्ट्रीय अवॉर्ड मिळालेले, तीन तीन राज्यस्तरीय अवॉर्ड मिळालेले आणि विदर्भ जीवन गौरव पुरस्कार मिळालेले कवी क्रांतिभूषणजी खडसे यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहेत.
डॉक्टर सोनाली वानखडे.
डॉक्टर सोनाली वानखडे त्यांनी सुद्धा या ठिकाणी यावं, त्यांचं पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष हे पुष्पगुच्छ शॉल देऊन त्यांचं स्वागत करतील. आदरणीय कवी क्रांतिभूषणजी खडसे आणि आदरणीय नंदुभाऊ शिरसाट.
स्वागताचा कार्यक्रम अधूनमधून चालू राहील म्हणा येणार.
स्वागताचा कार्यक्रम, काही आमचे अतिथी, काही पुरस्कारते यायचे आहेत, तर अधूनमधून स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी होत राहील.
मोटघरे.
सन्माननीय डॉक्टर वैशाली मोटघरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कृपया त्यांनी या मंचावर यावं. त्यांचं पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष नंदुभाऊ शिरसाट आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी क्रांतिभूषणजी खडसे सन्मान करतील अशी मी त्यांना सूचना करतो. आणि त्याचप्रमाणे आमच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष नंदुभाऊ शिरसाट यांचं स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजचे प्राचार्य आदरणीय सन्माननीय कमलाकरजी पायस सर करतील अशी मी त्यांना सूचना करतो. आमच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आणि आमचा सामाजिक कार्यकर्ता नंदुभाऊ शिरसाट यांचं शॉल व शे देऊन आदरणीय प्राचार्य कमलाकरजी पायस स्वागत करतील. समोर बघा नंदुभाऊ, समोर बघा. आजच्या ताई, एक मिनिट ताई, कीर्ती ताई, आजच्या आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आंबेडकरी कलावंत प्रबोधन परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय क्रांतिभूषणजी खडसे यांचं सुद्धा आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं ही आमची तीव्र इच्छा आहे. कृपया आंबेडकरी कलावंत प्रबोधन परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कवी क्रांतिभूषणजी खडसे यांचं सुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत कराल. आणि त्याचप्रमाणे
खडसे साहेबांचा शॉल आणि श्रीफळ देऊन स्वागत करायला सांगितलं आहे. मी खरं म्हणते तो त्यांचा मान नाही आहे, तो मला तुम्ही एवढा मोठा मान दिलेला आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.
त्याचप्रमाणे आमच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख व्याख्याते आदरणीय रमेशजी जीवने यांचं सुद्धा ताई शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय रमेशजी जीवने यांचं सुद्धा ताई शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. कृपया त्यांनी सुद्धा मंचावर यावं. काही आमच्याकडून चुका झाल्या असेल तर आम्हाला माफ करावं, वेळेचं भान ठेवून थोडी गडबड झाली. कृपया.
त्याचप्रमाणे आमच्या या कार्यक्रमाला ज्यांनी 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 मोठं मोलाचं योगदान आमच्या आंबेडकरी कलावंत परिषदेचे कोषाध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदरणीय सन्मान्य निर्मलजी सरदार यांचंसुद्धा ताईंनी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना सूचना करतो. आदरणीय डॉक्टर निर्मलजी सरदार यांचंसुद्धा शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन ताईंनी स्वागत करावं. जोराने टाळ्या वाजवत. आणि यानंतर प्रबोधन परिषदेचा कार्यक्रमांच्या तिसरं सत्र आता गायकीचं आदरणीय महाराष्ट्राचे लाडके गायक मनोजराजा गोस्वामी आणि.